भालेराव, प्रहार जनशक्ती पक्ष आंबेगाव तालुका अध्यक्ष आपल्यासमोर या ठिकाणी उपस्थित आहे. कारण मंचर शहरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणचे मंचर शहरातले आणि तालुक्याचे नेते म्हणून संबोधित जाणारे जनसेवक संजय भाऊ थोरात यांच्या सुनबाई या नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदी अपक्ष म्हणून या ठिकाणी उभे आहेत. अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवत असताना सन्माननीय संजय भाऊ थोरात यांनी गेल्या अनेक वर्ष समाजाची तळागाळातल्या लोकांची सेवा केलेली आहे. हे पाहता या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत त्यांचा त्यांच्या उमेदवार या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सन्माननीय संजय भाऊ थोरात यांनी कधी पक्ष किंवा राजकारण समाजाच्या सेवेच्या मध्ये आणलेलं नाही. यांनी तळागाळातल्या लोकांची सेवा केली. आजपर्यंत दिव्यांग बांधव असतील, निराधार शेतकरी, ज्येष्ठ नागरिक, अनेक उपक्रम त्या ठिकाणी त्यांच्या ऑफिसमध्ये त्यांनी राबवले. भले ते एका पक्षामध्ये होते, आज ते पक्षात नाही आहेत. अपक्ष म्हणून या ठिकाणी त्यांची सुनबाई त्या ठिकाणी नगराध्यक्षाच्या उमेदवारीसाठी उमेदवारी लढवतात. हेच आम्ही त्या ठिकाणी पारदर्शक भूमिका त्यांची आम्ही पाहिली आणि ही पारदर्शक भूमिका आम्हाला आवडल्यामुळं या ठिकाणी माझे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित. आमचे तालुक्याचे संपर्क प्रमुख राजाभाऊ राजाभाऊ कांबळे असतील, उपाध्यक्ष भानुदास दादा लोंढे असतील, सहसचिव पांडुरंगदादा काळे असतील, इतर सहकारी असतील, मंचर शहरातले आमचे दिव्यांग बांधव असतील, या सर्वांच्या बरोबर आम्ही या ठिकाणी सकाळी मीटिंग घेतली. फोनद्वारे त्या ठिकाणी मी स्वतः त्यांच्याबरोबर चर्चा केली. चर्चा केल्यानंतर आम्हाला एक सफिशियंट चेहरा त्या ठिकाणी स्पष्ट दिसू लागला की आम्हाला ह्या निवडणुकीत कुणाला पाठिंबा द्यायचा. आमच्याकडे भरपूर जणांची नावं आली, पण आम्ही त्या गोष्टींना प्राधान्य दिलेलं नाही, कारण का आम्हाला जनतेचा आणि जनतेच्या हक्काचा विचार करणारा माणूस त्या ठिकाणी महत्त्वाचा वाटतो. ह्या दृष्टिकोनातून पक्ष, जात, पात ह्या गोष्टींना बाजून ठेव बाजूला ठेवून काम करणारा माणूस या ठिकाणी संजय भाऊ थोरात म्हणून यांची ओळख.
म्हणूनच या ठिकाणी संजय भाऊंच्या या कर्तव्यदक्ष समाजासाठी काम करणाऱ्या नेतृत्वाला आणि त्यांच्या सूनबाईंना नगर अध्यक्ष पदासाठी आम्ही पाठिंबा देतोय. आमचे सर्व दिव्यांग बांधव असतील, सर्व प्रहार सैनिक असतील, त्या ठिकाणी ताकदीनं आज त्यांच्या पाठीमागे उभे आहेत, त्यांच्यासोबत उभे आहेत आणि मतदानाच्या हिशोबाने सुद्धा त्या मतपेटीत मत टाकायला आज रोजी उभे आहेत. आमचं मंचर शहरामध्ये आमचा पक्ष छोटा आहे छोटा आहे म्हणून म्हणणाऱ्यांनो मी त्या ठिकाणी सांगू इच्छितो, आमचं या ठिकाणी दोन हजार प्लस मतदान आहे. ते दोन हजार प्लस मतदान कसं नगराध्यक्षाच्या आमच्या या अपक्ष उमेदवाराच्या प्राचीताईंच्या मतपेटीमध्ये टाकायचं आहे ते आम्ही हे दोन दिवसामध्ये करण्याचा प्रयत्न करणार आहे. मी सर्व दिव्यांग बांधवांना त्या ठिकाणी आपल्या सन्माननीय bacchubhau kadu यांना मानणाऱ्या सर्व वर्गाला, शेतकरी बांधवांना विनंती करतो, मंचर शहरातल्या सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. निवडणूक येतात जातात, परंतु त्या जर योग्य वेळी आपण त्या ठिकाणी योग्य बटन दाबलं नाही तर मात्र पाच वर्ष आपल्याला पस्तावा करू केल्या झाल्याशिवाय राहत नाही आणि नंतर ना आपण म्हणतो का ते बटन दाबलं असतं तर बरं झालं असतं. म्हणून प्राचीताईंना दोन डिसेंबर रोजी रिक्षा समोरील बटन दाबून, ॲटो रिक्षा त्यांचं चिन्ह आहे ॲटो रिक्षा, ॲटो रिक्षाच्या समोरचं बटन दाबायचं आहे आणि ही रिक्षा विकासाची रिक्षा समजून सुसाट पळवायचे, एवढंच मतदार बांधवांना या ठिकाणी मी सांगेल. पुढच्या काळामध्ये संजय भाऊंनी मला शब्द दिलेला आहे, भाऊ हा उमेदवार निवडून आल्यानंतर हा जनतेचाच राहील. मी आवर्जून सांगेल का संजय भाऊंनी या ठिकाणी सांगितलंय की हा जनतेचाच राहील, कोणत्या पक्षाचा नसणार आहे. हा आजला मित्र पक्ष म्हणून किंवा मित्र म्हणून प्रहार त्यांच्यासोबत आहे. उद्याला संजय भाऊ बी आमच्या सम आमच्या बरोबर असतील, त्यांनी त्या ठिकाणी शब्द दिलाय तो नगराध्यक्ष हा जनतेचा असेल, कोणत्या पक्षाचा नसणार आहे. म्हणून जनतेने ठरवायचं आहे तो नगराध्यक्ष आपला म्हणून त्या ठिकाणी बटन दाबायचं आहे, कोणत्या पक्षाचा, कोणत्या कोणाचा वेगळ्या नेत्याचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी जाऊ नये, एवढेच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता फक्त पंचेचाळीस दिवसांमध्ये तुम्हीही बनू शकता प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट. तुम्हालाही प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट व्हायचं आहे, ते पण गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सोबत? तर आज मी तुम्हाला घेऊन आले आहे समृद्धी मेकअप स्टुडिओ आणि अकॅडमीमध्ये. इथे तुम्हाला professional makeup classes, bridal makeup service आणि संपूर्ण मंचरमध्ये तुम्हाला इथेच मिळणार आहे गव्हर्नमेंट सर्टिफाईड कोर्स. इथे तुम्हाला लागणारे डेली मटेरियल अगदी ब्रशपासून सर्व काही पुरवण्यात येणार आहे. तसंच सर्व मशिनरी व प्रीमियम क्वालिटी प्रोडक्ट्स तुम्हाला इथे प्रॅक्टिससाठी दिले जाणार आहेत आणि स्पेशल ॲडव्हान्स हेअर शिकण्यासाठी डमी आणि सोबतच पूर्ण कोर्ससाठी लागणारी व्हॅनिटी सुद्धा इथे आपल्याला फ्री मिळणार आहे. मेकअप क्लासेसमध्ये तुम्हाला three D makeup, H D makeup, air brush, skin knowledge, product knowledge, सोबतच स्किन टाईपनुसार प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती सुद्धा मेकअप कसं करायचं तेही शिकवले जाणार आहे. यांची प्रत्येक बॅच पंचेचाळीस दिवसाच्या कालावधीची असून पिगमेंटेशन, डस्की आणि ऑइली स्किन सारख्या प्रॉब्लेमॅटिक स्किनवरती तुमचे प्रॅक्टिकल घेण्यात येणार आहे. या आहेत स्टुडिओचे ओनर मिसेस सुनीता एरंडे मॅम. आतापर्यंतच्या यांच्या दहा बॅचेस सक्सेसफुल झालेल्या आहेत आणि ह्या स्वतः पंधरा वर्षांपासून या फील्डमध्ये कार्यरत आहे. त्यासोबतच यांची नवीन बॅच तीन डिसेंबरला चालू होत आहे. तर अधिक माहितीसाठी खालील दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आजच आपले ॲडमिशन बुक करा. यांचा पत्ता मंचर बस स्टँड समोर काव्यांजली फॅशन ज्वेलरीच्या वरती, सेकंड फ्लोअर.